yawal तालुक्यातील पिंप्री येथील रहिवासी एक 24 वर्षीय तरुण हा आपल्या घरी सांगून गेला की मी जळगाव येथे कंपनीमध्ये कामाला जात आहे, असे सांगून हा तरुण दिनांक 5 november बुधवार रोजी sakali 7 वाजता आपल्या घराच्या बाहेर गेला. मात्र तो नंतर घरी परत आलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, त्याच्या मोबाईलवर संपर्क साधला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. सर्वत्र शोध घेऊनही हा 24 वर्षीय तरुण कुठेच मिळून न आल्याने गुरुवार दिनांक 6 november रोजी sakali 9 वाजून 23 मिनिटाला yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पिंप्री तालुका yawal या गावातील रहिवासी राहुल सुभाष भोई वय 24 वर्ष हा तरुण दिनांक 5 november बुधवार रोजी sakali 7 वाजता आपल्या घरी सांगून गेला की मी जळगाव येथे कंपनीमध्ये कामाला जात आहे, असे सांगून हा तरुण घरून निघाला. मात्र तो नंतर कंपनीतही पोहोचला नाही आणि घरी देखील परतला नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.